सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आज या निवडणुकीच्या गडबडीमध्ये आपल्या सर्वांच्या खरं समोर येत असताना आपल्या गावामध्ये खेळीमेळीच्या वातावरणात ही निवडणूक पार होत असताना एक दुर्दैवी जी घटना घडलेली आहे त्या घटनेच्या निषेधार्थ आपण सर्वजण इथं आलेलो आहोत. खरं तर आपलं गाव म्हणजे एक संतांच्या भूमीने आणि एक सुसंस्कृत म्हणजे सर्वजण एकदम एकमेकाशी सहकार्य करून इथले सगळे निर्णय घेणारे किंवा अशा काही घटना घडणार नाही अशी काळजी प्रत्येक वेळेस घडणार म्हणजे घडल्याही नाही आणि यावेळेस दुर्दैव ते घडलेलं आहे. काही आपल्या भागातील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जो काही राजकीय स्टंट म्हणा हा केलेला आहे. खर तर जो उमेदवार आपल्या प्रभागातून एक उमेदवारी अर्ज लढत असताना त्याच्यावरती जो काही हल्ला करून त्याचा उमेदवारी अर्ज पळवण्याचा प्रयत्न केला आणि तो त्यात ते यशस्वी पण झाले. फक्त त्या उमेदवाराला अर्ज भरता आला कारण की त्यांनी दोन फॉर्म आणले होते. पहिला फॉर्म तर त्यांचा तो त्या जे काही कार्यकर्ते होते त्यांनी पळून नेला, तो फाडला, काय केला तर ते पोलीस तपासात पुढे येईलच. आणि नंतर न ज्यावेळेस ते माझ्या संपर्क कार्यालयामध्ये त्यांचेही काही मित्र होते जे फॉर्म भरण्यात त्याला मदत केली होती. कारण की बघा, लोकशाहीने तुम्हा सर्वांना माहिती अधिकार दिलेला आहे निवडणूक लढण्यासाठी. माझ्या विरुद्ध माझा भाऊ पण उभा राहू शकतो, असं काही नाहीये की तो अधिकारच आहे. पण त्याला मदत कर-, करत असताना त्यांच्या एक लक्षात आलं की माझ्या ऑफिसच्या शेजारी म्हणजे ते सर्व सर्वजण येऊन जो काही धुडगूस घातला इथं त्याला मारहाण केलेली आहे आणि त्याचा तपास तर पुढे चालूच आहे. पण खरं तर हे असं न होता एक आपल्या गावात असं कधी घडलं नव्हतं. हे वातावरण बिघडवण्याचं काम यांनी केलेलं आहे. आणि आपल्या सर्वांनाच माहिती आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना जे काही म्हणजे आपली दहशत दाखवायचं काम या प्रकारातनं त्यांनी दाखवलेलं आहे. तर मी आपल्या सर्वांना एक आपल्या या परिषदेतनं आवाहन करतो की जर आपल्या भागात असे जर उमेदवार जे कोण आहेत ज्यांचे कार्यकर्ते हे होते ते जर येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर अं, अशा दहशतीने हे ते वातावरण निर्माण करून जर यशस्वी झाले तर नक्कीच हे गावासाठी आणि इथल्या भागासाठी ही खरं चुकीचं ठरेल. कारण की आपल्याला माहिती आहे, आपल्याला निवडणूक म्हणजे आम्ही सामोरं जात असताना आम्ही जनतेसमोर काहीतरी विजन आणि काहीतरी या भागातले प्रश्न सोडवण्यासाठी प्रतिनिधी म्हणून जाणार आहे, ना की आम्ही कुठले स्टंट करणारे किंवा एकमेकांना नाही का आपण द्वेष निर्माण करून कुठलं सुडाचं राजकारण करून तिथं आम्हाला पोहोचायचंय. त्यामुळं आमचा कदापि तसा हेतू राहणार नाही इथून पुढं पण. आणि आमच्या जे काही खेळीमेळीचं वातावरण होतं ते इथं त्यांनी म्हणजे पूर्णतः डिस्टर्ब केलेले आहे आज खरं बघता तर. कारण की प्रत्येकाचे कार्यकर्ते असतात, शेवट निवडणुकीमध्ये उमेदवार हा लढत असताना त्याच्या मागे कार्यकर्त्यांचं समर्थ समर्थन पाहिजेच आहे. कार्यकर्ते नसतील तर कदाचित निवडणुकीचा तो टप्पा उमेदवार पार करू नाही शकत. पण कार्यकर्त्यांना असा दबाव आणून म्हणजे एखाद्यावरती अन्याय जो केलेला आहे त्यांनी, तो खरं माझ्या म्हणजे न पटणारी गोष्ट आहे. आणि आमच्या गावामध्ये पण सर्वांनी जे कोण आहेत सगळे नागरिक त्यांनी याचा विचार करावा की भविष्यात आपण जो निवडून देणार आहोत उमेदवार, जर त्यांनी एवढंच सगळं वातावरण हे करून त्यांनी जर हा त्यांच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये दहशत माजवण्याचा जो प्रयत्न केलाय त्याला आपण हाणून पाडलं पाहिजे. मी एवढंच सांगेल आणि थांबतो मी. परत काय असले प्रश्न आपण विचारू. पण सर
मग कोण उमेदवार आहे, काय नावच नाही
तुम्ही नाव सांगा नाही.
कुठले
समोरच्या उमेदवार
राष्ट्रवादीचे कोण उमेदवार आहे?
आता ते चौकशीमध्ये चालू आहे. आता एफ आय आर जर तुम्ही पाहिली,
तुमचा भाजपचा उमेदवार कोण आहे ज्याचा एबी फॉर्म पळवला?
नाही नाही ते भाजपचे नाही, ते अपक्ष उमेदवार आहेत.
त्यांचा एबी फॉर्म
फॉर्म कोणाचा पळवला?
हा अच्छा, फॉर्म कोणाचा पळवला?
हा, आणि कोणी पळवला, कोणाच्या कार्यकर्त्यांनी पळवला?
कोणी पळवलाय?
हा ते एफ I Santosh Lingappa Sane आहेत, जे आपल्या प्रभागातनं त्यांनी फॉर्म भरले होते. हा म्हणजे ड गटातनं, पुरुष ड गट.
कोणता पक्ष?
नाही पक्ष मला नाही माहिती त्यांचा पक्ष कुठला आहे, कारण की त्यांनी फॉर्म म्हणजे मला त्यांचा पक्ष कुठला आहे मला सांगता नाही येणार सध्या तरी. मला वाटतं त्या पक्षाचे
त्यांची माहिती नसताना पत्रकार परिषद घेत आहे.
ते ऍडमिट आहेत ना आता हॉस्पिटलमध्ये, त्यांना मारहाण झालेली ना तेवढे. त्यांचं बहुतेक जेवढं मला माहिती आहे त्यांचं नाकाचं इथं फ्रॅक्चर झालेलं आहे नाही का, ब्लिडिंग कंटिन्युअस होते त्यांना नाकात नाही. पण ते जेवढं मला प्राथमिक माहिती आहे आता तेवढं ते कार्यकर्त्यांची नावं एफ आय आर मध्ये मेन्शन आहेत.
मारहाण कोणी केली?
मला म्हणजे ती एफ आय आर आता माझ्याकडे आलेली आहे, ती वाचून जर मी म्हणजे त्याच्यातली नावं, हा एक मिनिट, हा म्हणजे कारण की मी असं कुणाचं नाव घेत मी मी त्या लोकेशनला नव्हतो, त्याच्यामुळं मला एफ आय आरचाच आधार घ्यावा लागला.
हा, सांगा ना.
प्राथमिक दृष्ट्या इथं जे शॉर्ट मध्ये आता मला सांगावं लागेल, कारण की हा बराच मोठा तक्ता आहे. ते मी
नाही नाही, फक्त नाव सांगा, नाव सांगा.
जागृती नाही ना जागृती.
नाव हे तुम्हाला मी पाठवूनच देतो ना सगळं.
तुम्ही सांगा सर, प्रेसमध्ये सांगा सर.
एफ I R मध्ये आलेली नावं सांगा, म्हणजे असं करू नका.
म्हणजे आता त्याच्यात दोन प्रकार आहे बघा ह्याच्यामध्ये.
आरोपीचे नाव सांगा.
एक तर पहिल्यांदा फॉर्म पळवला, त्या गाडीवरती दगडफेक वगैरे केली, हा पहिला प्रकार घडलाय. नंतर ना जेव्हा ते दुसरा फॉर्म जो इथं म्हणजे त्याचे सहकारी आणि माझे सहकारी बऱ्यापैकी एकच आहेत, म्हणजे ते मित्र मित्र असतात. आता मी असं नाही म्हणू शकत की ए बाबा तू माझ्या विरुद्ध नाही लढायचं, त्याची इच्छा आहे त्यांनी लढलं पाहिजे, त्याला तो अधिकार दिलेला आहे. त्याच्यामुळं त्यात मी काय पडलो नाही, मला माहिती नाही तो कुठल्या गटात लढणार आहे. हा, तिथं आल्यावरती जेव्हा त्यांनी फॉर्म भरला शेवटचा, तेव्हा तिथं मी त्याच्या मदतीला उभं राहिलो होतो. कारण की तो तिथं आल्यानंतर घाबरला होता, म्हणजे नाही का. मग शेवटी मलाही कळलं की तिथं असताना की असं असं झालंय, त्याचा फॉर्म पळवला. मग तो आतमध्ये आल्यावरती साहजिक मी त्याला विचारपूस केली आणि मग मला समजलं की हा ड गटातच बोलतोय.
कुठल्या पक्षाचा
तुमच्याकडे नाव कुठले ते नाव सांगा ना.
हा, ते तुमची राहिली, सॉरी.
तुमचे सहकारी होते का त्याच्यामध्ये?
हा,
तुमचे पण सहकारी होते.
माझे सहकारी म्हणजे माझे माझे काय म्हणतो आपण फॉर्म भरताना काय लागतात आपले सूचक अनुमोदक, ते त्यांचे त्यांचे होते ना, ते माझ्या ओळखीचे आहेत, वॉर्डातलेच आहे सगळे.
सूचक अनुवाद.
म्हणजे आता वॉर्डातले नागरिक हा माझा ओळखीचा आहेच ना, असं थोडी आहे की मी त्यांना ओळखत नाही, ते मला ओळखत नाही.
सर आता.
नाव सांगा, नाव.
एफ I R मध्ये आलेली नावं सांगा.
हा
दोन मिनिटं मी क्लिअर करतो.
हा बघ,
ऐका ना, अं, सगळ्यात पहिलं मी तुम्हाला हा विषय क्लिअर करतो की अपक्ष उमेदवारावर हल्ला हा भाग एक, जो दादांनी आता नाव सांगितलं संतोष लिंगप्पा साने यांच्यावरील हल्ला हा एक भाग झाला.
थोडं वर धर माईक, माईक वर धर ना तू.
आणि दुसरा भाग म्हणजे की गणेश मळेकर यांच्या वैयक्तिक प्रॉपर्टीमध्ये तो हल्ला झालेला.
हा.
आमचा आक्षेप दुसरा आहे की गाड्या फोडल्यात, आमच्या गाड्या फोडल्यात, दादांच्या गाड्या फोडल्यात, तो आक्षेप दुसरा आहे.
त्यामुळे तुमचा संबंध आला.